नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. सर्वोच्च न्यायालयाने मोफत राशन योजनेवर महत्त्वपूर्ण टिप्पणी केली आहे. सरकार किती काळ लोकांना मोफत राशन देत राहणार आणि रोजगाराच्या संधी का निर्माण होत नाहीत? गरिबांना मोफत धान्य देण्यापेक्षा पुरेसा रोजगार उपलब्ध करून द्यावा, अशा शब्दात सर्वोच्च न्यायालयाने सरकारचे कान टोचले आहेत. प्रवासी मजदूरांना मोफत धान्य वाटपासंबंधी दाखल याचिकेवर सुनावणी करताना न्यायालयाने ही टिप्पणी केली आहे. या प्रकरणी पुढील सुनावणी आठ जानेवारीला होईल. सोमवारी केंद्र सरकारने न्यायालयाला सांगितले की राष्ट्रीय अन्न सुरक्षा कायदा दोन हजार तेरा अंतर्गत एक्क्याऐंशी कोटी लोकांना मोफत राशन मिळत आहे. त्यावर उत्तर देताना जस्टिस सूर्यकांत आणि मनमोहन यांच्या खंडपीठाने सांगितले की याचा अर्थ आता फक्त कर भरणारे लोकच या योजनेतून बाहेर आहेत. केवळ गरिबांना मोफत धान्य देऊन नव्हे तर या लोकांना पुरेसा रोजगार उपलब्ध करून देण्याकडे सरकारने विशेष लक्ष दिले पाहिजे, असे सर्वोच्च न्यायालयाने म्हटले आहे. किती दिवस लोकांना अशा गोष्टी मोफत वाटल्या जाऊ शकतात, असा प्रश्न न्यायालयाने उपस्थित केला. तसेच आम्हाला राज्य आणि केंद्रामध्ये विभाजन करायला नको, असे न्यायालयाने नमूद केले. जस्टिस सूर्यकांत आणि जस्टिस मनमोहन यांच्या न्यायालयासमोर या सेवाभावी संस्थेच्या वतीने बाजू मांडताना ज्येष्ठ वकील प्रशांत भूषण यांनी ई श्रम पोर्टलवर नोंदणीकृत मजुरांना मोफत धान्य उपलब्ध करून देण्याचे निर्देश देण्याची गरज असल्याचे नमूद केले आहे. महाधिवक्ता तुषार मेहता यांनी सरकारने कोरोना संसर्ग आणि त्याच्या नंतरच्या काळात गरिबांना मोफत धान्य उपलब्ध करून दिल्याचे सांगितले. यावर न्यायालय म्हणाले की म्हणजे आता फक्त करदातेच शिल्लक आहेत. याचिकाकर्त्याच्या वतीने बाजू मांडताना ॲडव्होकेट प्रशांत भूषण यांनी श्रम पोर्टलवर नोंदणीकृत मजुरांना मोफत धान्य मिळायला हवे असे सांगितले. ॲडव्होकेट प्रशांत भूषण यांनी मजुरांच्या संख्येबाबत जनगणनेचा मुद्दा उपस्थित केला. ते म्हणाले की दोन हजार एकवीस मध्ये ठरल्यानुसार नियमित जनगणना झाली असती तर या मजुरांची संख्या आणखी वाढली असती, कारण सध्या सरकार दोन हजार अकरा मधील आकडेवारीनुसारच विसंबून आहे. प्रशांत भूषण यांच्या युक्तिवादानंतर न्यायालयाने म्हटले की ज्या क्षणी आम्ही राज्यांना सर्व स्थलांतरित मजुरांना मोफत राशन देण्याचे आदेश दिले तर तिथे कोणी दिसणार नाही, ते पळून जातील. केवळ लोकांना आकर्षित करण्यासाठी एखादे राज्य शासन अशा मजुरांना सरसकट राशन कार्ड देऊ शकत नाही, कारण या राज्यांना चांगलेच माहीत आहे की मोफत धान्य पुरवण्याची जबाबदारी ही केंद्र सरकारची आहे, त्यामुळेच ते रेशन कार्ड देऊ शकतात. सुनावणी दरम्यान अतिरिक्त सॉलिसिटर जनरल ऐश्वर्या भाटी यांनी सांगितले की सध्या एक्क्याऐंशी पॉईंट तीन पाच कोटी लोक या योजनेचा लाभ घेत आहेत. यावर एनजीओचे वकील प्रशांत भूषण म्हणाले की कोरोना महामारीमुळे गरिबांची स्थिती आणखीनच बिकट झाली आहे. यावर न्यायालय म्हणाले की कोविड पासून मोफत राशन मिळणाऱ्या स्थलांतरित मजुरांसाठी रोजगार निर्माण करण्याची गरज आहे.